नारी शिकलेली पाहिजे. ना जोडवी ना बांगडी ना टिकली पाहिजे, ना जोडवी ना बांगडी ना टिकली पाहिजे, तुझ्यामधली नारी शिकलेली पाहिजे, तुझ्यामधली नारी शिकलेली पाहिजे. ना ताई ना बाई ना आई पाहिजे, ना ताई ना बाई ना आई पाहिजे, तुझ्यामधली मजला जिजाई पाहिजे, तुझ्यामधली मजला जिजाई पाहिजे. ना जोडवी ना बांगडी ना टिकली पाहिजे, ना जोडवी ना बांगडी ना टिकली पाहिजे, तुझ्यामधली नारी शिकलेली पाहिजे, तुझ्यामधली नारी शिकलेली पाहिजे. ना आई ना बाई ना ताई पाहिजे, ना आई ना ताई ना बाई पाहिजे, तुझी मधला मजला रमाई पाहिजे.
काय नाव मॅडम? काय नाव आपलं?
सर, माझं नाव प्रीती पराते. मी अंगणवाडी कर्मचारी संघटना नागपूर डिस्ट्रिक्ट ट्रेझरर बोलते आहे सीआयटीयूमधनं.
काय सांगाल आज?
सर, आजचा आमचा विधानसभेवर मोर्चा आणण्याचा एकच महत्त्वाची मागणी आमची अशी आहे की तुम्हाला महत्त्वाचं हे सांगू इच्छिते की 1975पासून अंगणवाडी ही ICDS योजना सुरू झालेली आहे आणि आज 2025मध्ये 50 वर्ष पूर्ण झालेले असूनही आजही अंगणवाडी कर्मचारी हे आजही मानधनवरच अवलंबून आहे आणि अगदी स्टार्टिंगपासून आजपर्यंत आजच्या महागाईनुसार जो मानधन आहे तो अगदी शून्य आहे.
तर भगिनींनो, आपण एकजुटीने आज इथे सर्वजणी एकत्र येऊन आपल्या लढ्यासाठी जमलेलो आहोत. परंतु अर्धा तास एक तासासाठी आपण इथे येऊन आणि बसून आपला लढा संपत नाही, संपतो का?
हे लोक म्हणतात की आम्ही तुमचं मानधन वाढवतो, पण त्याच्यानुसार यांची महागाई किती वाढत आहे आणि त्या महागाईनुसार आमचं मानधन खरोखरच आमचं कुटुंब आम्ही जगू शकतो की त्या पद्धतीने हे लोक देत आहेत का, यांनी विचार करायला पाहिजे.
तर आपल्याला हे सांगा, आपण 52 दिवसाचा मोर्चा केला होता, त्यामध्ये सरकारने आपल्याला काय सांगितलं होतं?
आणि आमची प्रमुख मागणी हीच आहे की आम्हाला आता मानधन नको, आम्हाला डायरेक्ट शासकीय कर्मचारीमध्येच यांनी कन्व्हर्ट करावं, आम्हाला वेतनच यांनी द्यायला पाहिजे.
लेखी लिहून दिलं होतं की सरसकट 15,000 मानधन दिलं जाईल, पेन्शन ग्रॅज्युटीचे आम्ही विचार करू.
आणि त्यातल्या त्यातही जे आम्ही मागे 56 दिवसांचा मोर्चा केला, त्या मोर्चामध्ये यांनी आम्हाला आश्वासन दिलं की सेविकेंना 5000 रुपये आणि मदतनीसांना 3000 रुपयांची वाढ आम्ही देऊ.
तो 8 दिवसात होईल, परंतु 8 दिवस नंतर आज वर्ष झालं तरी त्याचा विचार झालेला नाही. सरकारचे कामं असल्यानंतर.
आणि जेव्हा नेक्स्ट डेला यांनी GR काढला, त्यावेळेस यांनी GRमध्ये फक्त सेविकेचं मानधनवाढ हे 3000 आणि मदतनीसांची मानधनवाढ ही 2000 दिली आणि जे उरलेले 2000 आणि 1000 रुपये हे यांनी प्रोत्साहन भत्त्यामध्ये ॲड केलेले आहे. तर प्रमुख मागणी हीच आहे सर आजच्या मोर्चाची की जे प्रोत्साहन भत्ते यांनी 2000 आणि 1000 रुपयामध्ये कन्व्हर्ट केलेला आहे, तो आम्हाला सरसकट आमच्या मानधनामध्येच हवा आहे. कारण व्यवस्थित काम करूनही, कारण यांचे शासकीय कर्मचारी शासकीय मोबाईल यांनी आम्हाला दिलेले आहेत, ह्या मोबाईलमध्ये यांच्या तांत्रिक त्रुट्या आहे, यांनी दिलेल्या ॲपमध्ये तांत्रिक म्हणजे अडचणी भरपूर आहेत आणि हे लोक आम्हाला आम्ही कामाची आमची कमजोरी म्हणून आम्हाला म्हणतात की तुमचे कामं वर दिसत नाही, त्यामुळे तुम्हाला प्रोत्साहन भत्ता पूर्ण येत नाही. मग चांगल्या क्वालिटीचे यांनी आम्हाला मोबाईल द्यायला पाहिजे, चांगल्या गुणवत्तेचे यांनी आम्हाला त्याच्यात काय म्हणू आपण सिम्स कार्ड्स आहे किंवा त्याची रिचार्ज जी आहे, ह्या सगळ्या गोष्टी यांनी आम्हाला नेहमी व्यवस्थित पुरवत राहायला पाहिजे. आणि मेन म्हणजे ह्यांना जर ऑनलाईन कामं पाहिजे आहे तर यांची कामं यांनी जिथे नेटवर्क नाही तिथे मुले कसे कामं करणार आहे? आज तळागाळात ग्रामीण भागात महिला आहे, तिथे खरोखरच नेटवर्क इश्यू किती असतो आणि यांना पूर्णपणे कामं ऑनलाईन पाहिजे. मग आम्ही जेव्हा रिपोर्टिंग देतो त्याचं काय? तर आम्हाला हे प्रोत्साहन भत्ता म्हणून नको आहे, आम्हाला सरसकट आमचे 5,000 आणि आमचे 3,000 रुपये हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे.
काय सांगाल आपला
बाईट घेताना या जनसमुदायासोबत घेणं, हे 4-5 लोकांचं काय घेता? इकडे घेत जा ना असं.
पाहिजे ना जोडवी ना
आणि 2018 पासून केंद्राने अजून सुद्धा मानधनवाढ केलेली नाही आहे. आज जर महागाई वाढली तर गगनाला मिळत आहे, पण जर आमचं केंद्र शासन जे आहे आमच्याकडे बिलकुल लक्ष देत नाही आहे आणि केंद्राची वाढ सुद्धा नाही, ते सुद्धा आम्हाला लवकरात लवकर देण्यात यावी. तसेच जे आहे मेडिकल लीव्ह नाही अंगणवाडी सेविका मदतनीसला त्या मेडिकल लीव्ह लागू कराव्या.
तुझ्यामधली पूजा करतो, बरोबर आहे?
माझ्या अंगणवाडी भगिनींनी कोरोना काळामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता, घरादाराची पर्वा न करता रेड झोनमध्ये जाऊन स्वतः काम केले, तरीसुद्धा या सरकारने तिला जे मानधन कबूल केले होते ते अद्यापही दिले नाही. ते या आंदोलनाच्या याच्यामधून आम्ही त्या मानधनाचा न्याय मागत आहे, ते त्वरित आम्हाला देण्यात यावे.
विठ्ठल जुनगरे, महासचिव सीआयटीयु नागपूर जिल्हा कमिटी व कार्याध्यक्ष अंगणवाडी कर्मचारी संघटना नागपूर. आज आमच्या या भगिनी नागपूर विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनावरती आपले जे शासनाने लेखी आश्वासन दिलेले होतं पण त्याची पूर्तता केली नाही, त्या आश्वासनाची आठवण करून देण्याकरता हजारोच्या संख्येने आज रस्त्यावरती आलेले आहे. काही नवीन मागण्या नाही आहेत आमच्या. आमच्या भगिनींनी 52 दिवसाचा संप केला तेव्हा या शासनाने त्यांना 5,000 मानधन वाढ देतो असं सांगितलं, परंतु त्याच्यामध्ये या शासनाने पाचर मारली, केवळ 3,000 दिलं आणि 2,000 प्रोत्साहन भत्ता. अशा प्रकारे तो 2,000 जी केलेली वाढ आहे त्याच्यामध्ये देखील आमच्या अंगणवाडी भगिनींचे पॅकेट मारले. दुसरं महत्त्वाचं असं की आपल्या नागपूरच्या हायकोर्टाने 2 वर्षाआधी यांना ग्रॅज्युइटी पेन्शन देण्यात यावी असा निर्णय दिला होता. या निर्णयाला अनुषंगून आमच्या
तुमचा परिचय देऊन सांगा आता.
मी प्राध्यापक रमेशचंद्र दहिवडे, चंद्रपूर या ठिकाणून आलेलो आहो. आज जो मोर्चा या ठिकाणी आले आहे हा मागण्यांसाठी नाही, तर यांनी जे लेखी आश्वासन 25 जानेवारी 2023ला दिलं, काय आहे हा आश्वासन? अंगणवाडी महिलांना पेन्शन दिल्या जाईल.
LIC कडून पेन्शनचा प्रस्ताव मागितला आहे आणि लवकरच त्याची अंमलबजावणी केल्या जाईल. मग ग्रॅज्युएटीचा मुद्दा आला, मग सांगितला ग्रॅज्युएटीचा प्रस्ताव तयार झाला आहे, आयुक्तांनी ग्रॅज्युएटीचा प्रस्ताव तयार केला आहे. त्याचं कारण 25 एप्रिल 2022, 25 एप्रिल 2022ला देशाच्या सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिला की या अंगणवाडी महिला कर्मचारी आहे यांना ग्रॅज्युएटी दिली पाहिजे, ते ताबडतोब लागू करा. गुजरातमध्ये फक्त लागू झाली 300 करोड रुपये अंगणवाडी महिलांना ग्रॅज्युएटी म्हणून दिल्या गेले. अहमदाबाद हायकोर्टानं निकाल दिला की अंगणवाडी महिलांना कर्मचाऱ्याचा दर्जा द्या. नागपूरच्या हायकोर्टामध्ये आपण केस दाखल केली ग्रॅज्युएटीबद्दल. नागपूरच्या हायकोर्टानं देखील ग्रॅज्युएटी देण्यात यावी अशा प्रकारचा निर्णय एक वर्षापूर्वी दिला, परंतु त्याची अंमलबजावणी नाही. तेव्हा ग्रॅज्युएटी आणि पेन्शन लेखी दिला आहे, लेखी त्याची अंमलबजावणी करा ही मागणी घेऊन या ठिकाणी आलेला आहोत. कोरोना काळात 24 महिने प्रति महिना 1000 रुपये दिल्या जाईल प्रोत्साहन भत्ता या नावाखाली या अंगणवाडी महिलांकडून 24 महिने काम करून घेतलं आणि एका महिन्याचा प्रोत्साहन भत्ता 1000 रुपये दिला. 23 महिन्याचा प्रोत्साहन भत्ता आजही बाकी आहे. यांनी सांगितलं होतं की अंगणवाडी महिलांच्या मानधनात 52 दिवस संप केला. 25 जानेवारी 2023ला सांगितलं अंगणवाडी महिलांच्या मानधनात 5000 रुपयाने वाढ केल्या जाईल, परंतु उद्यापासून तुम्ही संप मागे घ्या. 52 दिवस सुरू असलेला संप यांच्या म्हणण्यानुसार मागे घेण्यात आला. आज 2 वर्षाचा कार्यकाळ लोटला, मानधनामध्ये वाढ जी आहे ती केली नाही आणि म्हणून त्या मागणीला घेऊन या ठिकाणी. ठीक आहे.
आपण महाविकास आघाडीच्या मोठ्या प्रमाणात खासदार निवडून दिले, त्याच्यामुळे तो सरकार हे अल्पमतात आलं, हे कुबड्याचं सरकार आलं. परंतु भगिनींनो, विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात या सरकारने घपला करून, मोठमोठ्या प्रकारचे पतचोरी करून हे सरकार पुन्हा सत्तेवर विधानसभेमध्ये आलं आणि बहुमताच्या जोरावर हे सरकार आपल्या विरोधातले निर्णय घेत आहे. आता सरांनी सांगितलं अंगणवाडी कर्मचारी संघटनेचा, लाल बौद्धाचा, अरे किमान वेतन पाहिजे. ग्रॅच्युटी आमच्या हक्काची, अरे पेन्शन आमच्या हक्काचे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कायम कर्मचाऱ्याचा दर्जा मिळालाच पाहिजे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना कायम कर्मचाऱ्याचा दर्जा मिळालाच पाहिजे. अरे आवाज दो, अरे जोर जोर से आवाज दो. अंगणवाडी कर्मचारी एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे असं कसं देत नाही? आश्वासनाची पूर्ती झालीच पाहिजे.